आटपाडीत वाळू तस्करीवर मोठी कारवाई, बोंबेवाडीत तब्बल सत्तर ब्रास वाळू केली जप्त. आटपाडी महसूल विभागानं अवैध वाळू तस्करीवर मोठी कारवाई करत मानगंगा नदीपात्राच्या शेजारील बोंबेवाडी गावात सत्तर ब्रास वाळू जप्त केली आहे. जिल्हाधिकारी अशोक काकडे, प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल यांच्या मार्गदर्शनाखाली स्वतः तहसीलदार सागर ढवळे व महसूल पथकानं ही धडक कारवाई केली. या मोहिमेत तलाठी विनायक बालटे, विनायक पाटील, अरुण ऐनापुरे तसेच कोतवाल गोरख जावीर, पोलीस पाटील वैभव देशमुख, संतोष आयवळे, प्रभाकर पुजारी यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. गुप्त माहितीच्या आधारे महसूल पथकानं वाळू तस्करी करणाऱ्या ठिकाणी छापा टाकत सदर वाळू जप्त केली. ज्या वाहनाद्वारे ही वाळू वाहतूक व डेपो करण्यात आला आहे त्या वाहन चालकांची व मालकांची स्थानिक चौकशी करून दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. महसूल विभागानं अवैध वाळू तस्करी करणाऱ्यांना कठोर कारवाईचा इशारा दिलाय. तसेच अवैध वाळू उत्खनन व वाहतुकीबाबत कोणतीही माहिती असल्यास प्रशासनाशी त्वरित संपर्क साधावा असं आवाहन तहसीलदार सागर ढवळे यांनी केलेलं आहे.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.